नमस्कार प्रेक्षकांनो, इतके दिवस झालं आपण ज्या गोष्टीची वाट पाहत होतो ती म्हणजे आप्पी आपली सापडली पाहिजे, आप्पी त्या गुंडांच्या तावडीतून सुटली पाहिजे हे आपण पाहत होतो. परंतु आप्पीने जे कष्ट घेतलेले आहेत, तिची जिद्द चिकाटी ही जी आहे ती खरंच खूप लाख मोलाची आहे आणि फायनली आप्पी ही त्या गुंडांच्या तावडीतून सुटलेली आहे आणि तिच्या मदतीला धावून आलेली आहे ती म्हणजे आर्या. आणि आर्याने आप्पीला तिच्या घरी आणलेला आहे. एवढा भारी हा भाग आहे, तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. आणि त्याचबरोबर दीपाने एक कांड केलेला आहे आणि ते कांड इकडे अर्जुन कशा पद्धतीने सोडवणार आहे तेही आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. इकडे दीपा आता कलेक्टर ऑफिसमध्ये आहे आणि दीपाला तिथे आलेले असतात ते म्हणजे गायतोंडे. गायतोंडे फाईल आणून देतात आणि दीपाला म्हणू लागतात की ह्या ज्या फाईल आहेत ना याच्यावरती मॅडम सह्या करा, खूप दिवस झालं ही कामं लोकांची रखडलेली आहेत आणि ही कामं मार्गी लागणं गरजेचं आहे असं सांगितलं जात असतं. त्यासोबतच आपल्याला पाहायला मिळतं की हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र इकडे अर्जुन म्हणत असतो की नाही, आता या पेपरवरती सह्या करायची नाहीत कारण त्याची काहीही गरज नाही असं अर्जुन सांगत असतो. परंतु दीपा मात्र इकडे या सर्व गोष्टी करायला तयार असते. दीपा म्हणत असते की काय हरकत आहे, अर्जुन उद्याचा शेड्यूल काय आहे ते बघण्यासाठी जातो. तर दीपा मात्र तिथं बसलेली असते आणि तिला त्या फाईल आठवत असतात कारण तिच्या चिल्या पिल्यांसाठी तिला हे काम करायचं असतं. म्हणून दीपा आता त्या फाईल ताब्यात घेते आणि त्याच्यावर पटापट सह्या करू लागते. दीपाला माहीत असतं की ते काम जे आहे ते खूप वाईट आहे, त्याच्यामुळं परिणाम होणार आहे. दीपा म्हणत असते की अपर्णा मॅडम ह्या कलेक्टर ऑफिसला त्यांचं मंदिर मानत आहेत आणि त्या गरिबांसाठी सेवा करत आहेत, पण मी हे काय करते, मी हे सगळं चुकीचं करते ह्याची जाणीव दीपाला होत असते. पण अक्कल मात्र येत नसते कारण तिची अक्कल तेवढी चालतच नाही आहे. तिला फक्त एवढंच माहिती आहे की याच्यामुळं पैसे मिळणार आहेत आणि हे काम करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी दीपा हे सर्व काम करत असते. दीपाला जराही वाटत नसतं की आपण चुकत आहोत, आपण अशा पद्धतीने नाही वागलं पाहिजे, हेही तिच्या लक्षात येत नसतं आणि ती मात्र हे काम करायला तयार होते कारण तिच्या लक्षातच येत नाही आहे की याच्यामुळं परिणाम काय होणार आहेत. परिणामांची पर्वा ती करत नाही आणि तिने पटापट त्याच्यावर सह्या केलेल्या असतात, गुपचूप फाईल उचलून ठेवलेल्या असतात. इकडे आप्पी मात्र आता तिचं कुलूप निघलेलं आहे. ते कुलूप निघाल्यामुळं आप्पीचं जे टेन्शन आहे ते गेलेलं आहे. आता आप्पीला फक्त एकच टार्गेट आहे, ते म्हणजे लवकरात लवकर इथून सुटायचं आहे. तो जो माणूस आहे तो आला की त्याच्या डोक्यात घालायचं काहीतरी, त्याला पाडायचं, त्याला मारायचं आणि मगच सुटायचं आहे. तर फैजू तिथं आलेला असतो आणि इकडे आप्पी मात्र त्याच्यावर डाव धरूनच असते. तो आला की त्याला मारायचा, त्याच्यावर हल्ला करायचा आणि आपल्या स्वतःची सुटका करून घ्यायची एवढंच तिला माहिती असतं आणि ती त्याच पद्धतीने काम करत असते. तर इकडे आप्पीच्या हातामध्ये एक मोठं ताट असतं आणि तो जेव्हा तिथं आलेला असतो तेव्हा मात्र इकडे आपल्याला पाहायला मिळतं की आप्पी त्याच्या डोक्यात मारते आणि त्या क्षणी तोही आप्पीवरती वार करतो, तोही आप्पीला मारायला सुरुवात करतो. तो जेव्हा आप्पीला मारत असतो तेव्हा आप्पी तिचा हात पुढं करते, कारण त्या आजींनी जेव्हा तिच्यावरती ट्रीटमेंट सुरू केलेली होती तेव्हा त्या हाताला त्यांनी जे बांधलेल्या काट्याकुट्या असतात त्यांनी आप्पी मारायला सुरुवात करते. आणि जेव्हा आप्पी त्याला मारत असते, त्याची वाट लावत असते, तेव्हा त्याला कळायचं बंद झालेलं असतं. त्याच्या डोक्याच्या बाहेरची केस असते. आप्पी जी मारत असते की त्याला रक्तबंबाळ होईपर्यंत ती मारत असते. आणि आप्पीने जे काम सुरू केलेलं असतं ते इतकं जबरदस्त असतं की कोणी त्याचा विचारही करू शकत नाही. धुलाई चालू केलेली असते तिनं त्याची, त्याला इतकं मारत असते की त्याला कळायचं बंद झालेलं असतं. आप्पीने त्याची धुलाई सुरू केलेली असते आणि इकडे फैजू मात्र आता कोसळलेला असतो. तेवढ्यावर आप्पी थांबत नाही तर पुन्हाही त्याला मारत असते, कारण त्याच्यामुळं आप्पीला जो त्रास झालेला असतो तो त्रास खरंच खूपच असतो. आप्पीला जो त्रास झालेला असतो कारण ती वाईट काम करणार आहेत. स्वतःच्या जीवाला झालेला त्रास आप्पी सहन करू शकते, पण ती माणसं वाईट काम करणार आहेत ही गोष्ट आप्पीला माहिती असते आणि आप्पीला तीच गोष्ट मेन म्हणजे सहन होत नाही. आणि आप्पीने त्याला खाली पडलेला असताना पुन्हा मारायला सुरुवात केलेली असते आणि आप्पीनं जे काम केलेलं असतं ते इतक्या धडाकेबाज असतं की तो फैजू रक्तबंबाळ होऊन तिथं पडलेला असतो. आणि त्यानंतर आप्पीला इथून पळ काढायचा असतो, म्हणजे तिला आता बाहेर पडायचं असतं. पुन्हाही तो माणूस तिथं येऊ नये असं म्हणत आप्पी तिथून निघालेली असते, कारण आप्पीला स्वतःच्या जीवाची पण काळजी तेवढीच आहे. कारण इथून जर ती लवकर सुटली नाही आणि पुन्हा जर या माणसाची आणखी काही माणसं तिथं आली, त्याचा जो बॉस आहे त्याची माणसं आली तर खूप अवघड होईल. आप्पी मारून मारून त्याला दमलेली असते, परंतु आप्पीला उठून इथनं जाणं गरजेचं असतं, म्हणून आप्पी आता पळ काढायला लागलेली असते. आणि त्यासोबतच आपल्याला पाहायला मिळतं की आप्पी दमलेली असते तरीही ती आता थांबत नाही, ती तिथून निघालेली असते आणि आप्पीला निघायचं असतं. इकडे जीजी मात्र जाम खुश झालेला असतो, कारण जीजीनं जी कामगिरी केलेली असते ती झालेली असते. आता लवकरच फाईलवर सह्या झालेल्या असतील आणि आपल्याला लवकरच पुढच्या गोष्टी करता येतील, हे सगळं जीजीच्या डोक्यात सुरू झालेलं असतं. आणि जीजी इकडे फैजूला फोन करत असतो, फैजूचा फोन वाजत असतो. आप्पीने फैजूला रक्तबंबाळ करून बेशुद्ध करून तिथून बाहेर पळ काढलेला असतो. जीजी इकडे विचार करू लागतो की असं कसं झालं, कारण आजतागायत फैजूने माझा फोन कधी उचलला नाही, असं घडलेलं नाही.
पण आज का घडलेला आहे हा प्रश्न फैजूला इकडे जिजीला पडलेला असतो. आप्पी त्याचबरोबर अर्जुन, आता घरातल्यांसाठी ती आप्पीच असते म्हणजे दीपा. दीपा आणि अर्जुन दोघंही निघालेले असतात आणि दोघंही घरी येतात तेव्हा घरातले सगळेजण खुश असतात. तेव्हा दीपक आणि मोना यांच्यामध्ये वाद सुरू असतो. मोनाला तो म्हणत असतो, मोना किती चुका करतेस गं, म्हणून तर तुला फोन आला आणि तू पैसे पाठवले. अमोल पण तिथं असतो आणि ती मोना चिडलेली असते. मोना म्हणते, तुम्हाला माझ्या चुकाच दिसतात. त्यावेळेस सगळे घरातले म्हणत असतात की असं काय करतोयस रे दीपक, तू तिला का बोलत असतोस रे, असं म्हणत तिला सगळेजण त्याला चिडवत असतात. तेव्हा अमोल म्हणतो की दीपा तुला माहिती आहे का मामा, तू जर आता इकडे मोमाला काही बोललास तर बघ, तू तिची आत्ताच्या आत्ता माफी माग, नाहीतर तुझं लय अवघड होईल बघ, असं तो सांगत असतो. तेव्हा बापू पण त्याला ओरडायला सुरुवात करतात, दीपक तुला कळतंय का रे, सगळेजण बोलत असतात. तेव्हा दीपक म्हणतो की अगं तुझी चेष्टा करतोय मोना, सॉरी असं म्हणत तिची माफी मागतो. मोना पण खुश झालेली असते, मोनालाही भारी वाटत असतं. त्यावेळेस लगेचच इकडे बोलायला तयार असते ती म्हणजे रुपाली. रुपाली म्हणू लागते की कसं आहे माहिती आहे का, कसं आहे की असा लगेच सॉरी म्हणणारा नवरा भेटायला नशीब असावं लागतं, असं इकडे ती बोलत असते. आणि त्यावेळेस स्वप्नील सर म्हणतात की चला चला निघा इथनं, काही गरज नाही आहे इथं थांबायची, असं स्वप्नीलचं चाललेलं असतं. आणि मोना मात्र जामच फुगून बसत असते आणि आता मात्र मोना खुशच झालेली असते, कारण दीपकने तिला सॉरी बोललेलं असतं. आणि त्याचबरोबर इकडे आपल्याला पाहायला मिळतं की ज्या गोष्टी इकडे पाहायला मिळतं की ज्या गोष्टी घडत असतात त्यामुळं मोना आणि दीपक तर एकत्र आलेले असतात, पण त्याचबरोबर आपल्याला पाहायला मिळत आहे की हे सगळं जे घडत आहे तेव्हा अर्जुन आणि दीपा तिथं आलेले असतात. दीपा मात्र शांतच असते आणि त्याचबरोबर दीपा हे सगळं का करते हा प्रश्न आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर इकडे रुपाली म्हणत असते की खरंच आज आम्ही तुझं काम पाहिलेलं आहे, आम्हाला खरंच तुझं काम खूप आवडलेलं आहे आणि अशाच पद्धतीनं तू काम करत जा आणि त्याचबरोबर अशा पद्धतीने तू काम केलंस तर सगळ्यांनाच खूप छान वाटेल. आणि त्यासोबतच इकडे आपल्याला पाहायला मिळतं की अर्जुन म्हणत असतो की कसं आहे, आता तिला टेन्शन आले ना, तिनं एकच गोष्ट धरलेली आहे ती म्हणजे लवकरात लवकर तो जो कोण माणूस आहे त्याला आत्ताच्या आत्ता शोधायचा आहे, तिला वाईट वाटत आहे आणि त्याचबरोबर हे सगळं घडत आहे. आणि त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की या सर्व गोष्टी जेव्हा घडत असतात तेव्हा अर्जुन सांगत असतो की तिला वाटत आहे की हे सगळं घडलेलं चुकीचं आहे, आत्ताच्या आत्ता हे सगळं मार्गी लागलं पाहिजे असं अर्जुन सांगत असतो. त्यासोबतच इकडे पाहायला मिळतं घरातले सगळेजण बोलत असतात, त्याचबरोबर कदम बापू सगळेजण तिथं असतात. इकडे दीपा मात्र रूममध्ये आलेली असते. तिला खरं तर टेन्शन या गोष्टीचं आलेलं असतं की मी काय केलेलं आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे, कारण कलेक्टर मॅडम त्या मंदिर मानत आहेत आणि मी हे सगळं काय केलं आहे, माझ्याकडून खूप मोठी चूक झालेली आहे, मी अशी चूक करायला नको होती, असं तिचं बोलणं सुरू झालेलं असतं. ती रडत असते.
त्याचबरोबर तिला वाईट वाटत असतं की ज्या माणसाची लायकी नाही आहे त्या माणसाचं काम मी केलेलं आहे, मी हे सगळं करायला नको होतं, असं सगळं दीपाच्या डोक्यात सुरू झालेलं असतं. दीपाला खूप काळजी वाटायला लागलेली असते, तिला खूप वाईटही वाटत असतं, कारण जे घडत आहे ते तिला पटतच नसतं. तिचं म्हणणं असतं की मी असं का वागले आहे, माझ्याकडून का चूक झाली आहे, मी असं करायला नको होतं. इकडे आता राजा घरी आलेला असतो आणि राजा म्हणत असतो की जा रे पाणी घेऊन ये, केवढा पसारा करून ठेवला इथं, असं त्याचं उद्धटपणे बोलणं सुरू झालेलं असतं. तेव्हा दीपा इकडे फोन करते आणि म्हणत असते की दाद्या, अरे मी ना खरंच खूप चुकीचं काम केलं आहे, मी त्या सह्या केल्या तरी त्या कागदांवरती. इकडे दीपा रडायला लागते. तेव्हा राजा म्हणत असतो केलेत ना, आपल्याला चिलापिलांसाठी केलेत ना तू, मग कशाला टेन्शन घेते, कशाला रडतीस ती. आणि ती बोलत असते. तेवढ्यातच आता इकडे जिजीची माणसं आलेली असतात. जिजीच्या माणसांनी राजाला ताब्यात घ्यायला सांगितलेलं असतं, कारण इकडे त्यांना प्रश्न पडलेला असतो की काहीतरी गोंधळ झालेला आहे, कारण आजपर्यंत असं घडलेलं नव्हतं, नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे असं जिजीचं चाललेलं असतं. आणि मग त्याने त्या माणसांना ताब्यात घ्यायला सांगितलेलं असतं. आणि इकडे दीपा मात्र खूप रडत असते, तिला खूप वाईट वाटत असतं. ती म्हणत असते की मी ही चूक करायला नको होती, माझ्याकडून चुकलेलं आहे, मी असं वागायला नको होतं, हे सगळं तिचं चाललेलं असतं आणि तिला खूप वाईट वाटत असतं. ती म्हणत असते की मी असं का वागली आहे, कारण इकडे अपर्णा मॅडम ह्या देवमाणूस आहेत, त्या एवढं लोकांसाठी करतात आणि मी त्यांचं हे काम चुकीच्या पद्धतीनं चालवावं यासाठी केलेलं आहे, मी त्या पेपरवरती सह्या करायला नको होत्या. हे सगळं दीपाच्या डोक्यात येत असतं. दीपा विचार करत असते आणि इकडे आप्पी मात्र आता तिथून बाहेर पडलेली असते आणि आप्पी रस्त्याने चालत असते. खरं तर ती खूप दमलेली असते, ती खूप थकलेली असते, तिला प्रश्न पडलेला असतो की आत्ताच्या आत्ता कसली तरी तिला मदत मिळाली पाहिजे असं तिला वाटत असतं आणि तिला पाणी प्यायला हवं असतं आणि त्यासाठी तिने पुढं निघालेली असते. तेवढ्यातच तिला काही लोकं तिथं दिसतात आणि त्या लोकांना ती पाणी मागते आणि त्याचबरोबर ती जी माणसं असतात तिच्याकडे खूपच वाईट नजरेने पाहत असतात. ती म्हणत असते की प्लीज तुम्ही मदत कराल का मला, माझा ॲक्सिडेंट झालेला आहे. त्या बाईकडे पाहिल्यानंतर त्या लोकांना, नालायक लोकांना असं वाटत असतं की ह्या बाईला आपण काही करू शकतो, आत्ता ही अदबल झालेली आहे आणि तिच्याकडे ते घाणेरड्या नजरेने पाहत असतात. तेव्हा मात्र अपर्णा म्हणत असते पाणी द्या. त्यातला एक जण पाणी देतो आणि ती म्हणत असते की आम्हाला खरंच मदतीची गरज आहे, फोन देता का तुमचा? तेव्हा तो म्हणत असतो की फोन घेऊन पळून गेलीस तर तू. तेव्हा ती म्हणत असते की नाही, मी खूप अडचणीत होते, मला प्लीज तुमचा फोन द्या, असं ती बोलत असते. त्यातला एक जण म्हणतो की फोन पण देतो, मदत पण करतो, कुठं कुठं लागले ते सांग. आणि तो घाणेरड्या नजरेने पाहत तिच्याकडे येत असतो आणि तिकडे आप्पीला मात्र कळलेलं असतं की ही माणसं चांगली नाही आहेत आणि ती त्या माणसांपासून स्वतःची सुटका करण्यासाठी पळू लागते. आणि नेमकी तिथं आलेली असते ती म्हणजे आर्या. आणि आर्या त्या गावामध्ये अपर्णाचा शोध घ्यायला निघालेली असते. आर्याच्या मनात जी शंका असते ती म्हणजे अपर्णा मॅडम. ह्या अपर्णा मॅडम वेगळ्या आहेत, तिला माया जाणवत असतं म्हणजे दीपा जी आलेली आहे ती अपर्णा नाही.
ही गोष्ट मात्र आर्याला चांगलीच माहिती असते. म्हणून तर आर्या दीपाचा शोध घेण्यासाठी सगळ्यांच्या विरोधात जाऊन निघालेली असते. हे सगळं घडत असतं आणि त्याचबरोबर इकडे आप्पी नेमकी आर्याच्या गाडीला जाऊन धडकते, कारण त्या माणसांपासून बचाव करण्यासाठी तिनं निघालेली असते. आणि त्या आर्याच्या गाडीला जाऊन धडकल्यानंतर इकडे पाहायला मिळतं की आर्याच्या लक्षात येतं एका स्त्रीला कोणीतरी इथं छेड काढत आहे. आर्या एक पोलीस ऑफिसर आहे आणि जनतेचं रक्षण करणं हे तिचं कर्तव्य ती मानत असते. आणि आर्या मग इकडे आप्पीच्या मदतीला धावून येते आणि ती पुढे येते आणि म्हणते, अपर्णा मॅडम तुम्ही, असं आर्या डायरेक्टली म्हणते. तेव्हा मात्र इकडे धक्का बसलेला असतो तो म्हणजे इकडे आप्पीला. आप्पी म्हणत असते, आर्या बरं झालं तू आलीस, चल आताच्या आता चल, मला तुला सांगायचं आहे काहीतरी, असं म्हणत इकडे आप्पी आर्याला घेऊन निघालेली असते. आर्या म्हणत असते, मॅडम तुम्ही ठीक नाही आहेत, चला आधी गाडीत बसा, आपण तुमच्यावर उपचार करणं गरजेचं आहे. त्यावर आप्पी म्हणत असते की नाही, चल आत्ताच्या आत्ता ते एका माणसाला ताब्यात घ्यायचं आहे, त्या माणसाने मला किडनॅप केलेलं होतं, असं म्हणत आर्याला घेऊन आप्पी तिथे येते. तिथे फैजू पडलेला असतो, फैजूला ताब्यात घेतलं जातं आणि फैजूला ताब्यात घेताना त्या दोघीजणी त्याला उचलतात आणि गाडीमध्ये टाकत असतात. त्याचवेळी आर्या मात्र फैजूचा तिथं पडलेला जो फोन असतो तो फोन उचलते आणि तोही खिशात ठेवते, कारण तो फोनही ताब्यात घेणं तेवढंच गरजेचं असतं. आणि त्याचबरोबर आपल्याला पाहायला मिळतं की आर्या आणि आप्पीनं जी कामगिरी केलेली असते ती खूपच जबरदस्त असते. त्यांना घेऊन त्या दोघीजणी तिथून निघू लागतात आणि तेवढ्यातच जीजीची माणसं त्या ठिकाणी पोहोचलेली असतात आणि जीजीची माणसं तिथं पाहतात आणि जीजीला फोन करतात आणि सांगतात की ती बाई पण इथं नाही आहे आणि आपला फैजू पण इथं नाही आहे. तेव्हा मात्र जीजीला धक्का बसलेला असतो. ऑलरेडी जीजीने एक कामगिरी केलेली असते, ती म्हणजे राजाला आणि त्या चिल्ल्या पिल्ल्यांना ताब्यात घेतलेलं असतं. आणि तो सांगत असतो की मला वाटत होतं काहीतरी गोंधळ झालेला आहे, आता आपल्याला लवकरात लवकर हालचाल करणं गरजेचं आहे. जीजी मात्र जाम भडकलेला असतो, कारण आता फैजू कुठं गेलेला आहे, ती बाई चांगली नाही आहे, ती जर बाई एकदा वाचली तर आपण खूप मोठ्या अडचणीत येऊ शकतो. ही गोष्ट जीजीच्या लक्षात आलेली असते आणि मग जीजीने आता माणसांना बोलवलेलं असतं आणि सांगितलेलं असतं की त्यांना घेऊन यायचं आहे. आता राजाला त्याचबरोबर चिलापिलांना जीजीनं ताब्यात घेतलेलं आहे आणि जीजीनं जे ठरवलेलं आहे त्या पद्धतीनं आता त्यांनी त्यांनाही ताब्यात घेऊन तिथे वाट लावायचं ठरवलेलं असतं. आणि त्याचबरोबर इकडे आप्पीला म्हणजे दीपाला फोन केलेला आहे आणि दीपाला ते म्हणत आहेत की आत्ताच्या आत्ता मला फाईल हव्या आहेत. तेव्हा दीपा म्हणत असते, मी सह्या केलेल्या होत्या आणि तुमच्या माणसाने फाईल आणून दिलेल्या होत्या, तर तुमचा माणूस येऊन कलेक्टर ऑफिसला फाईल घेऊन जाईल, एवढंच तिचं म्हणणं असतं. तेव्हा तो राजा तो म्हणत असतो की ही गोष्ट लक्षात ठेव, एवढं बोलायचं गरज नाही आहे, तुझ्या पैसे तुला मिळालेले आहेत, आमचं काम होणं गरजेचं आहे, असं तो सांगत असतो, ओरडून ओरडून बोलत असतो. आणि इकडे जीजी मात्र म्हणत असतो की काही झालं तरी उद्या 12पर्यंत मला फाईल मिळाली पाहिजे, जोपर्यंत फाईल माझ्या ताब्यात येणार नाही तोपर्यंत मी शांत राहणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं आहे. तुझ्या भावंडांचे तुकडे करायला पण मी मागं पुढं बघणार नाही.
हे सगळं बोलणं सुरू झालेलं असतं आणि त्याचबरोबर इकडे आपल्याला पाहायला मिळतं दीपाला मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण तिकडून राजा बोलत असतो आणि राजाच्या हातातला फोनही आता काढून घेतलेला असतो आणि त्याला जे बोलायचं असतं ते बोलायला दिलेलं नसतं. इकडे आर्या आप्पीला घेऊन घरी आलेले आहे. त्या माणसाला पोलीस स्टेशनमध्ये जेलमध्ये टाकलेलं आहे आणि ती आप्पीला घेऊन घरी आलेली आहे. आप्पीला म्हणत आहे की अपर्णा मॅडम, तुम्ही काळजी करू नका, लवकरात लवकर तुम्ही बरं होणं गरजेचं आहे, तुमच्यावरती उपचार होणं गरजेचं आहे, सगळे घरी ठीक आहेत, अमोल ठीक आहे, अर्जुन ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका असं ती सांगत असते. अपर्णाला मात्र खूप काळजी वाटत असते आणि त्याचबरोबर आर्या म्हणत असते की ह्या खऱ्या अपर्णा मॅडम आहेत, मग ते कोण आहे, अर्जुनच्या घरी जी बाई राहत आहे ती कोण आहे, हा प्रश्न मात्र इकडे आर्याला पडलेला असतो आणि आर्या त्याच गोष्टींचा विचार करू लागलेली असते. आर्याला कळतच नसतं की हे सगळं काय होतंय, जर अपर्णा मॅडम इथे असतील तर हे सगळं काय घडत आहे. त्यासोबतच आर्या म्हणत असते की मग ती बाई कोण आहे हे मला शोधणं गरजेचं आहे. आणि इकडे दीपा मात्र खूप रडत असते. अर्जुन तिथं आलेला असतो. अर्जुन म्हणत असतो काय झालं, तेव्हा दीपा म्हणत असते की तुम्ही मला एवढं सांगितलेलं होतं पण मी ऐकलेलं नाही आहे, मी त्या पेपरवर सह्या केलेल्या आहेत, जीजीचे जे पेपर आलेले होते त्या पेपरवरती मी सह्या केलेल्या आहेत आणि आता त्यामुळं खूप मोठा प्रॉब्लेम होणार आहे. तेव्हा अर्जुन तिला विचारतो ती फाईल कुठं आहे. अर्जुन खरं तर भडकलेला असतो. तेव्हा ती सांगते की ती फाईल अजून पोलीस स्टेशनमध्येच आहे, त्या जीजीने माझ्या चिल्यापिलांना आणि राजाला ताब्यात घेतलेलं आहे हेही त्याने सांगितलेलं असतं. आणि तेव्हा मात्र अर्जुनला खूप मोठा धक्का बसलेला आहे, कारण जीजीची वाईट कामाची जी फाईल होती त्या फाईलवरती सह्या झालेल्या आहेत आणि त्यामुळंच इकडे आता दीपाला खूपच टेन्शन आलेलं आहे आणि मी वाईट काम केलेलं आहे, कारण त्या माणसाने 10 लोकांचे जीव घेतलेले आहेत, एवढं त्याने आजपर्यंत केलेलं आहे आणि काही झालं तरीही माझ्याकडून ही चूक घडलेली आहे, ती चूक घडायला नको होती असं तिचं म्हणणं असतं. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.